नाही कुणाच्या बापाच्या.
अरे ठेवी आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे महालक्ष्मी पतसंस्थेच्या संचालक मंडळाचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
महालक्ष्मी पतसंस्थेच्या संचालक मंडळाचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. हा घोषणा द्या, घोषणा द्या.
महालक्ष्मी पतसंस्थेचे करायचे.
स्नेहल शेट्टी, स्नेहल शेट्टी त्यांच्या घरावर आम्ही दोन वर्षापूर्वी, दोन महिन्यापूर्वी मोर्चा काढला. वीस सहाला, आता नववा महिना म्हणजे या वीस तारखेला तीन तीन महिने होतील. आम्ही मोर्चा एवढ्यासाठी काढला होता की त्याची ग्रॅव्हिटी त्यांना लक्षात यावी. या सगळ्या ठेवीदारांचे चार साडेचार कोटी रुपये त्यामध्ये बुडलेले आहेत आणि वसुली. आटपाडी तालुक्यातल्या दिघंची येथील महालक्ष्मी पतसंस्थेमध्ये चार कोटीचा अपहार झालेला आहे आणि चार कोटीच्या ठेवी शेतकऱ्यांच्या बुडालेल्या आहेत. या प्रश्नी आटपाडी येथील दुय्यम निबंधक कार्यालयावरती आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. यावेळी ए आरना निवेदन देण्यात आलं आणि त्यावेळी बैठक झाली. या बैठकीमध्ये तात्काळ ठेवी न दिल्यास संचालक मंडळाच्या मालमत्तावरती कब्जा करण्याचं धोरण घेण्यात येईल अशा पद्धतीची घोषणा करण्यात आली. त्याचबरोबर या प्रश्नी आम्ही ग्राहक न्यायालयातही दाद मागणार आहोत. तात्काळ लेखापरीक्षण करावं, एकशे एकच्या कारवाई तात्काळ कराव्यात अशा पद्धतीची मागणी या निमित्ताने करण्यात आलेली आहे.